राज्याच्या माजी राज्यमंत्री, काँग्रेस नेत्या, तिवसा विधानसभा मतदारसंघाच्या आमदार ॲडव्होकेट yashomatithakur यांच्या वाढदिवशी त्यांच्यावर विविध स्तरावरून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. सतरा मेच्या सकाळपासून त्यांच्या कॅम्प येथील गणेडीवाल लेआउट येथील निवासस्थानी विविध पदाधिकाऱ्यांसह सामाजिक संघटना पदाधिकारी आणि नागरिकांनी हजेरी लावून शुभेच्छा दिल्यात. यात आमदार बळवंत वानखडे, माजी आमदार डॉक्टर सुनील देशमुख, बबलू देशमुख, सिटी न्यूज प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोजतिया, काँग्रेस महिला पदाधिकारी अंजली ठाकरे, नितीन कदम, गजानन देशमुख, काँग्रेस महिला शहर अध्यक्ष जयश्री वानखडेसह अनेक राजकीय पदाधिकारीसह शेकडो नागरिकांनी शुभेच्छा दिल्यात.
दोन टप्पे पाहिजे. हा एक.
आमच्या महाराष्ट्राच्या माजी मुख्यमंत्री, amravati जिल्ह्याच्या पालकमंत्री आमच्या भगिनी यशोमतीताई यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आम्ही तो मंडळी आलो.
गजानन देशमुख, गाडगे महाराज मिशन मुंबईच्या अध्यक्षा yashomatithakur यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त श्री संत गाडगे महाराज बालगृह दर्यापूरच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
आज आज आमच्या ताई यशोमती ताईंचा वाढदिवस आहे. त्यानिमित्त त्यांना जिल्हा काँग्रेस ग्रामीणतर्फे खूप खूप शुभेच्छा आणि असंच त्यांनी प्रगती करत राहो आणि त्यांना सर्व पद भेटत राहो एवढ्या शुभेच्छा देतो.
आज जिल्ह्याच्या नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राच्या आमच्या नेत्या, जिल्ह्याच्या माजी पालकमंत्री आदरणीय yashomatithakur यांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्तानं संपूर्ण जिल्ह्यातील हे जे जनसमुदाय आहे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आला आहे. आम्ही सुद्धा त्यांना भरभरून शुभेच्छा देतो.
नमस्कार, अ, मी डॉक्टर अंजली ठाकरे, अ, maharashtra प्रदेश स्पोर्ट्सचे समन्वयक. आज आमच्या रागिनी म्हणजे आमची रणरागिणी, महाराष्ट्राचा बुलंद आवाज आमच्या ॲडव्होकेट यशोमती ताई यांचा वाढदिवस आहे आणि आजच्या या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्व महिला काँग्रेस, सर्व युवक काँग्रेस, काँग्रेस amravati शहरातील सर्व गणमान्य मंडळी आज या ठिकाणी पोहोचलेलो आहोत आणि ताईंना आम्ही शुभेच्छा देतो. ताई आमच्या ज्या आहेत, आपल्याला माहिती आहे की काँग्रेस पक्षाचा जो अ, गड आहे त्यांनी सांभाळलेला आहे. पूर्ण भारतात त्यांचं एक वेगळं स्थान आहे आणि अतिशय संयमी आणि अतिशय अभ्यासू असं व्यक्तिमत्व असलेल्या आमच्या ताई यांना आम्ही वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. ताई, आपली महाराष्ट्राला खूप गरज आहे. आपल्याला आजच्या या दिनी खूप खूप आपल्याला भावी आयुष्यासाठी खूप आपल्याला शुभेच्छा देते आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देऊन मी माझे मनोगत या ठिकाणी संपवते. धन्यवाद.
आज ताईंचा वाढदिवस आम्हाला गगनात न मावणारा आनंद होतो. आज आम्ही अंबारी घेऊन ताईंना भेट दिली यासाठी की भावी मुख्यमंत्री आम्हाला ताईला पाहायचं आहे. सर्वांकडून ताईंना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
ताई को जन्मदिन की हार्दिक हार्दिक शुभकामनाएं देती है. उनके भविष्य के लिए मुख्यमंत्री के रूप में हम उनको देखना चाहते हैं. ताई को हार्दिक हार्दिक शुभकामनाएं. Happy birthday to you.
Badnera से रोमा मंड ताई को उसके हैप्पी बर्थडे के लिए शुभकामना देती हूँ और उज्जवल भविष्य के लिए उनको हैप्पी बर्थडे टू you कहती हूँ. हमारे सभी कांग्रेस ग्रुप की ओर से उनके भविष्य के लिए हैप्पी बर्थडे टू you.
मी जयश्री वानखडे, महिला काँग्रेस अध्यक्ष. आज आमच्या सन्माननीय आमच्या नेत्या यशोमती ठाकूर आज यांचा वाढदिवस, यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आमच्या धडाडीचं जे काँग्रेस पक्षाचं जे नेतृत्व आहे आमच्या पाठीशी, महिलांच्या पाठीशी, महाराष्ट्राच्या पाठीशी, पूर्ण देशाच्या पाठीशी म्हटलं तरी चालेल. आमची एकच महिला सगळ्यांना भारी आहे. आम्ही फक्त आता एकच त्यांना बघू इच्छितो, त्या मुख्यमंत्री व्हाव्यात आणि amravati काय पूर्ण महाराष्ट्राचं, पूर्ण भारताचं त्यांनी कायापलट करावी हीच मला अपेक्षा आहे. आणि ताईंना परत वाढदिवसाच्या शुभेच्छा देते पूर्ण महिला काँग्रेसकडून, सिनियर पॅरेंट्स काँग्रेसकडून आणि युवक काँग्रेसकडून, सगळ्यांकडून शुभेच्छा. धन्यवाद.
ताई को जन्मदिन की शुभेच्छा देने के लिए यहाँ पर आई हूँ. अमरा चांदनी चौक amravati से ताई को हैप्पी बर्थडे कहने के लिए यहाँ पे आया है. Wish you happy birthday to you ताई.
मैं पेरेंट बॉडी की अनिला काजी, जनरल सेक्रेटरी, ताई को रिस्पेक्ट और बर्थडे के लिए विश करने आई हूँ. हैप्पी बर्थडे ताई.
राजाभाऊ हातागडे समाजभूषण तथा साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे पुरस्कार सोबत ज्येष्ठ आमचे नेते प्रभाकर वाळसे सामाजिक नेते आहेत. त्याचप्रमाणे प्रल्हाद उर्फ बबलू तायडे मातंग समाजाचे नेते आहेत आणि साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे पुरस्कार प्राप्त आहेत. मातंग समाजाच्या वतीनं आम्ही ताईंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी इथं लोकनेत्या यशोमतीताई ठाकूर यांच्या समक्ष एक आमची भेट म्हणून, शुभेच्छा भेट म्हणून आम्ही देण्यासाठी आलो आहोत. समाजाच्या वतीनं आमच्या अनंत अनंत आणि कोटी कोटी शुभेच्छा.
मी नितीन कदम आज यशोमतीताई यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. आणि आपल्याला amravati शहराला जे नेतृत्व लाभलं, त्याबद्दल मी दंड सोबत असाव आणि परत एक वेळा ताईंना मी वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अ, सब जन इतने प्यार से, आदर आतिथ्य से यहाँ पे आते हैं और विश करते हैं, सचमुच बहुत अ, अच्छा लगता है और सबका प्यार, सबकी मोहब्बत, सबका आशीर्वाद बना रहे, यही ईश्वर चरणी प्रार्थना है.